तर नमस्कार मित्रांनो, मी आज डहाणू महालक्ष्मी मंदिरात जात आहे. आपण बघू शकता महालक्ष्मी माते मंदिरावर चढायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही हा निसर्ग बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा निसर्ग आहे. या साईडला बघा मित्रांनो, इथं बसची व्यवस्थासुद्धा आहे या साईडला. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो, आपला हा डहाणू रानशेत गाव आहे. रानशेत गावाचा हा जो आहे हा निसर्ग आहे. तो कभी ना कभी तो माताजी बुलाएगी. आणि आज मला मातेने बरोबर दर्शनासाठी बोलवले त्या डहाणूच्या त्या दर्शनासाठी मी चाललो आहे आज. हा रस्ता आहे या साईडचा, वरती जायचा. इकडनं भक्त चाललेले आहेत सगळे. आणि हा भाग बघू शकता, या साईडला असं आहे हा रस्ता. तर या साईडचा बघा मित्रांनो, किती मस्त असा निसर्ग आहे. निसर्गाचा सगळा आनंद इथं आपण डहाणू गडावर, डहाणू म्हणजे डहाणूच्या महालक्ष्मी गडावर येताना हा निसर्गाचा अनुभव घेऊ शकता मित्रांनो. किती सुंदर असा निसर्ग आहे हा. ही व्हॅली आहे एकदम म्हणजे खालच्या साईडची. या साईडला बघा मित्रांनो, किती सुंदर असा निसर्ग रम्य परिसर आहे हा. तर मित्रांनो बघा या साईडला किती सुंदर असं लोकेशन आहे निसर्गाचं, निसर्गरम्य असं हे भाग आहे. त्या साईडला लोकांचं भात पिकलेलं आहे ते दिसतं बघा. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा प्रदेश आपला Dahanucha आहे.
तर नमस्कार मित्रांनो, इथपर्यंत आपण आलेलो आहोत आता महालक्ष्मी मातेच्या गडावर. आणि इथून हा बघू शकता मित्रांनो महालक्ष्मी मातेचा गड आपल्या डहाणू पालघर जिल्ह्यातील हा अत्यंत म्हणजेच भक्तिभावाने इथं जे आहेत ते भक्त लोक येतात. आणि महालक्ष्मी माते संदर्भात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला माहितीच आहे या साईडची काय आहे ते. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो हा निसर्ग आहे, डहाणूमधील निसर्ग. महालक्ष्मी गडावरनं मित्रांनो हा बघू शकता आपल्या निसर्गाचं दर्शन घेऊ शकता मित्रांनो. किती सुंदर असा हा निसर्ग आहे. या साईडला बघू शकता मित्रांनो, एकदम ही खोल दरी आहे या साईडची. आणि तो आपला हायवे बडोदा हायवे आहे या साईडला. त्या परिसरामध्ये जे आहे तो आपण डहाणूचा रोड आहे तो. आणि या साईडचा हे रानशेत गाव आहे, सिसना आंबोली. आणि हा आपला आहे महालक्ष्मी मातेचा गड मित्रांनो. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो, या साईडला गेलं तर चारोटी कासा, त्याच्यानंतर आपलं चारोटी कासा, कोहेसगड, विक्रमगड वगैरे ते त्या साईडचं ह्या परिसर आहे सगळा. आणि ही दरी बघू शकता मित्रांनो, किती खोल अशी ही दरी आहे बघू शकता. एकदम सुंदर असं हे दृश्य आपल्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो बघा किती सुंदर असं दृश्य. आणि हे समोर जे आहे ते कांडोळीचं झाड आहे. अचानक ठरलेला हा माझा प्लॅन. आणि या साईडला बघा मित्रांनो, इथून बघा किती सुंदर असा हा आपला Dahanucha समुद्र किनारा आणि Dahanucha महालक्ष्मी गड बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा हा परिसर आहे मस्तपैकी. इथून आता या साईडला बघा मित्रांनो, या साईडला किती मस्त आहे निसर्गरम्य असा हा आपला Dahanucha परिसर. तर धन्यवाद मित्रांनो. तर या साईडला बघा मित्रांनो, आता इथून वरची साईड आलेली आहे. आणि या साईडला बघा मित्रांनो, किती मस्त असा निसर्ग आहे, निसर्गाचं दर्शन या साईडला बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता इथनं हे लोकेशन आपल्या गडाचं. आणि असं या साईडला असं इथनं जे आहे हे बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असा आपला निसर्ग आहे हा. इथनं खाली नजर बघू शकता मित्रांनो बघा सगळं भात वगैरे पिकलेलं आहे, एकदम आपल्या गोल्डन कलर भाताचा दिसतोय, किती सुंदर असं दिसतंय हे आपलं रानशेत गाव आहे त्या साईडला आणि तो आपला हायवे इकडनं या साईडला या जंगलामध्ये जे आहे ते महत्त्वाचे म्हणजे जास्त करून जे आहेत ना ती इकडे आता सध्या जे आहेत ना हे आपले हे झाड, याचं कांडोळीचं झाड आहे हे आणि या साईडला हा सगळा जंगल आहे.
करायच ना बघ्या.
तर बघू शकता मित्रांनो किती सुंदर असा हा
आल्या बघा.
परिसर आहे. आणि इकडनं बघू शकता मित्रांनो सुंदर असा परिसर आहे. या साईडला हा जो आहे हा चढाव आहे या साईडचा आणि सूर्यदेव या साईडला आहे. म्हणजे सूर्यदेवाची सावलीमुळे आता इकडनं जे आहे ते खूप बरं वाटतं ऊन नसल्यामुळे. आणि इथनं बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो आपल्या महालक्ष्मी मातेचं मंदिर आता जवळच येणार आहे. आणि बघू शकता मित्रांनो किती सुंदर असा आपला हा महालक्ष्मी मातेचा गड. जय माता दी बोलो, जय माता दी और कमेंट में भी लिखो जय माता दी.
मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की महालक्ष्मी मातेचा इतिहास काय आहे. तर महालक्ष्मी माता ज्यावेळेस कोल्हापूरवरून गिरनार डोंगरावर जात असताना ती जी आहे ती या गडावर थांबलेली होती, महालक्ष्मी गडावर थांबलेली होती. त्याच्यामुळे इथं जे आहे ते महालक्ष्मी गडाला म्हणजेच या गडाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अनेक आख्यायिका आहेत मित्रांनो इथं. आपलं जो वाघोबा देव आहे त्याची आई आणि चांद माता, जाक माता यांचंसुद्धा निवासस्थान या गडावर होतं. तर त्या संदर्भात पण महत्त्वाचं असं स्थान आहे हे. तर इथं जरूर यावं आपण.
आपण धीरे धीरे उतरे. જોયો કઈ ગુસ્સો થયો તમારા પર? ફોટા પાડવા નહીં લે તું ગુસ્સો થાય.
तर मित्रांनो, या परिसरामध्ये बघू शकता की हा अतिशय निसर्गरम्य असा परिसर असून इथं जे आहेत ते गडावर चढताना माकडंही मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणजे भरपूर अशी माकडांची संख्या आहे. तर आपण जर गडावर दर्शनासाठी येतात तर आपलं सामान वगैरे व्यवस्थित घेऊन यावं, कारण इथं जे आहेत ना ते माकडं डायरेक्ट आपल्या अंगावर धावून येतात आणि आपल्या हातामध्ये जे काही सामान असतं ते खेचून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे आपलं सामान जे आहे ना ते सांभाळणं हे मुख्य आपलंच काम आहे. आता इथून जे आहे तो आता हा रस्ता जो आहे तो आता महालक्ष्मी मातेच्या गाभाऱ्यामध्ये जातो. इथून पुढे जे मंदिर आहे त्या ठिकाणी जातो. हा म्हणजेच या ठिकाणी पण हे बघा माकडं बघा कसे एकमेकांना डिवचतात, ते बघतायत ते. इथं पाणी ठेवलेलं आहे माकडांसाठी आणि वरच्या साईडला पण माकडं आहेत. हा बघा माकडं हे खूप मोठमोठे माकडे आहेत आणि इथं हा माकड पाणी पितोय. दुसऱ्या माकडांना तो पाणी पिऊन देत नाही, ते दुसऱ्या प्यायला येतं पण तो तसं त्याला पिऊन देत नाही ते पाणी. तर असे हे आपापसातच भांडत असतात माकडं. बघू शकता मित्रांनो, आता हा तिसरा आला परत, तिसरा माकड आलेला आहे. आता तो पाणी पितोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हे माकडांची दहशत जरा जास्तच आहे या गडावर.
तर जय माता दी मित्रांनो, आता मी दर्शन घेऊन परतीच्या मार्गाला लागलो आहे, पण तुम्हाला या साईडचं पाठीमागच्या साईडचं दर्शन जे आहे ते घडवतं. मित्रांनो बघा किती सुंदर असा आपला हा महालक्ष्मी मातेचा गड आहे. या साईडला बघू शकता मित्रांनो, इथून या साईडची ही दरी बघू शकता मित्रांनो. ही दरी बघा मित्रांनो, किती खोल दरी आहे ही. या साईडला मस्तपैकी असं हे दर्शन आहे. या साईडला आपले माकडं वगैरे आहेत आणि इथून हा रस्ता आहे. अत्यंत सुंदर असं आणि छान महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे हे.
नाही काय तो वजन कडक 25 1 किलो.
तर या साईडला जे आहेत ना मित्रांनो बघू शकता, इकडे या साईडला जे आहेत ना ते माकडं आहेत भरपूर. तर इथं या साईडला बघा मित्रांनो माकडं आहेत जास्त. नमस्कार. तर मित्रांनो या साईडला भरपूर माकडं आलेले आहेत. या साईडला बघू शकता पूर्ण माकडांची फौजच आहे. आणि या बघू शकता मित्रांनो हे जरा जास्त हे आहेत, रागीट आहेत माकडं. या साईडला बघू शकता मित्रांनो.
मम्मा.